बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सामाजिक क्षेत्रातली, राजकीय क्षेत्रातली, कला, क्रीडा, ज्यांनी ज्यांनी अपंगाची सेवा केली, ज्यांनी ज्यांनी वंचितांची सेवा केली.
काम करत असताना समाजामध्ये आपण काम करत.
आपल्याला विनंती आहे, जरा पाठीमागे या, खुर्चीवर उभा राहून फोटो काढा, म्हणजे सर्वांचे फोटो निघतील.
समाजाकडून काय तर मिळेल, लोकांकडून काय तर मिळेल, माझं नाव होईल, मला नावं ठेवतील, मी पैसे कमवेल, या उद्देशाने हे कार्य करत नसतात. यांना फक्त फक्त एक गोष्टीची आवड असती, ती म्हणजे मला लोकांची मदत करायची, मला समाजसेवा करायची. हे असे लोक, हे मान्यवर हजारो नव्हे, लाखो नव्हे, तर करोडामध्ये एक वेगळे लोक असतात. म्हणून अशा लोकांना जवळपास सात वर्ष झाले आज आपण अनेक राज्यामध्ये काम करतोय. पाचशेहून अधिक आंदोलन केले, अनेक रस्ता रोको आंदोलन केले, मुंडन आंदोलन केले. तसंच आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय सुद्धा मिळाला. आता नवीन वर्ष सुरुवात होते दोन हजार पंचवीस. आता मामा म्हणले म्हणले की माझ्यावर गुन्हे, माझ्यावर जवळपास पस्तीस गुन्हे दाखल आहेत आंदोलनाचे. आणि नवीन वर्षाचे आता तुम्हाला घालू अजून पुढच्या टायमाला नवीन वर्ष लागतोय. ते धुमाकूळ म्हणजे काय? ही व्यवस्था, जी व्यवस्था उपेक्षित वंचित घटकाला न्याय देत नाही, जी व्यवस्था आपल्या लोकांवर अन्याय करते, त्या व्यवस्थेला जाब विचारण्याचं काम हे युवा भीम सेनेच्या माध्यमातून आम्ही करतोय. माझ्या बांधवांनो, वेळ बराच झालाय, अनेक लोक लांबून प्रवास करून आलात, त्याबद्दल मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि तुमची साथ कायम माझ्यासोबत अशीच असू द्या ही अपेक्षा बाळगतो आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. आणि एक जाता जाता एक क्रांतिकारक नारा झाला पाहिजे, कारण आमच्या आंदोलनामध्ये मी जे सुरुवात करतो त्या सुरुवातामध्ये एक नारा असतो आणि ते नारा एक प्रेरणादायक ठरते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जय भीम, जय हिंद, जय लहुजी, जय शिवराय. Thank you, धन्यवाद.